चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत करत आहे की आज रोजी नांदेड जिल्ह्यातील गुंज या गावामध्ये आहे, ज्या गुंज गावावरती काल अ, दुःखाचा डोंगर कोसळलेला आहे. या गावातील जे गोरगरीब लोक हळद काढणीसाठी बाहेर गावी जात असते वेळेस एका अ, विहिरीमध्ये अ, ज्या वाहनामध्ये जात होते त्या वा- वाहना जो ट्रॅक्टर होता ते ट्रॅक्टर विहिरीत कोसळून जवळपास सात लोकांचा मृत्यू झालेला आहे आणि त्यापैकी तिघ जण अ, जिवंत आहेत. त्यापैकी आपल्यासोबत एक अ, महिला आहे, ती आपण पाहू शकता. गुंज या गावामध्ये ज्या परिवारातील एक मुलगी अ, चा अंत झालेला आहे आणि ज्या महिलेला जी महिला माता भगिनी जी अ, जिवंत आहे, आपण त्यांची प्रत्यक्ष अ, माहिती घेऊ की कशा पद्धतीने हा अपघात झाला, काय झाला, अ, काय त्या वेळी क- त्या अपघात कशा पद्धतीचा झाला माय,
ते झाला ट्रॅक्टर मोरून थोबाड उचलल्यामुळे.
कसं कशा पद्धतीने म्हणजे कशा क- काय खड्डे वगैरे होते, काय होते,
खड्डा नव्हता, काय नव्हता. खड्डा सारी उगी जराशी होती सारी.
चारी काही? मग तुम्ही काय आरडाओरडा केला नाही का?
आरडाओरडा केला, थांब थांब म्हणलं, कोणी माणसं नव्हती, फक्त एक दोनच माणसं तिथं आली होती.
तर त्या ड्रायव्हरचं वय किती होतं?
त्याचं वय काय वय की बारीक होत.
चौदा पंधरा वर्ष काय, सोळा वर्ष काय?
हो हो, पंचवीस असन, पंचवीस वय.
तर अ, किती जणांना मार लागला आणि कशा पद्धतीने ही घटना घडली, काही आठवतंय का तुम्हाला?
हम्म, ट्रॅक्टर सगळं पडना उघडं. आधी थोबाड गेलं आणि टाली उघडी झाली, अशी झाली.
हम्म. हा, मग त्याच्यातले लोक अगोदर पडले, नंतर मग ट्रॉली पडली सगळ्यांच्या असं.
हा, अगोदर माणसं पडली आणि मग टाली पडली.
हा. अ, तुम्ही तु- ज्यावेळेस पडले त्यावेळेस तुम्हाला काय आठवतंय का, काय काय झालं ते?
हा,
काय काय कशा पद्धतीने झालं?
एवढं काय आठवणार आहे, पडली आणि मला येत लागला, कंबर सगळी गेली कामातून.
तुम्हाला कुठं मार लागलेला? आता याच्यामध्ये अ, त- तुमच्या मुलीचा सुद्धा अ, मृत्यू झाला असं ऐकण्यात आलेलं आहे.
हा,
ती किती वर्षाची होती?
ते वय काय नाही माहित एवढं.
म्हणजे आपण पाहू शकता की त्यांना मार लागल्यामुळे ही आठवण सुद्धा रा- येत नाही, आठवण आठवत सुद्धा नाहीये की किती वर्षाची त्यांची मुलगी होती, काय होती. आपल्यासोबत अ, अजून काही गावातील अ, ज्येष्ठ मंडळी आहेत. आपण अ, जो अपघात झालेला आहे त्या बाबतीत या संदर्भामध्ये काय सांगू इच्छिता?
अपघात अतिशय दुःखद अ, घटना घडली आमच्या गावावर काल. अ, कोणावरही अशी वेळ यायला नको. अक्षरशः माता भगिनी ज्याच्या घरी आज अ, कालपासून भाकर शिजली नाही, कारण जे बनवणार होत्या तेच वारल्या. लहान मुलं आहेत, तहान पाजवण्यासाठी आई राहिली नाही.
आता आम्हाला सांगताना एवढं दुःख होते. प्रशासनाची माणसं कालपासून येत आहेत, अन्नाचा कण एकाच्याही पोटामध्ये नाही, कोणी विचारायला तयार नाही. ही महिला कालपासून इथं पडून आहे, तिचा इलाज आजवर कोणी करत नाही. आता ॲम्ब्युलन्स आली, डॉक्टर विचारायला तयार नाही. एक म- बुजुर्ग व्यक्ती आहे, तो पण पडलेला इथंच आहे, त्याला आतापर्यंत मेडिकल सहायता मिळाली नाही. हे आमचं दारिद्र्य आहे म्हणून शासन आमच्यासोबत असं करते. गरीबाला सगळीकडनं मतदानासाठी आणि त्याची राजकीय पोळी भाजावी म्हणून एवढं वापर व्हावं का? गरिबाची पण काहीतरी किंमत घ्यायला हवी. एक तर त्या धन्याने येऊन विचारपूस केली नाही, त्याच्यावर काय कारवाई झाली ते माहीत नाही. आमचे प्रेत अक्षरशः रात्री बारा अकरा बारा वाजता जाळावे लागली, कोणाची सहायता मिळाली नाही आम्हाला. आम्ही नौजवान व्यक्तीने मिळून ते प्रेताचा अंत्यविधी केला. काही ठिकाणाहून तर वापस प्रेत आणण्यासाठी ॲम्ब्युलन्स पण प्रोव्हाइड करत नव्हती. आम्हाला अक्षरशः नातेवाईकांना यांना कॉल करून ॲम्ब्युलन्सची सहायता घ्यावी लागली. आमदार खासदार येऊन ग्वाही देऊन गेले, नंतर काय कसे आहेत, कोण कंडिशनमध्ये काय आहे, काहीच बघायला तयार नाहीत.
अद्याप काही अं, लाभ मिळाला का? काही मदत मिळालेली आहे का?
आतापर्यंत तर प्रत्येक जणांना फक्त आश्वासनं दिलेत. आता आता प्रोसिजर चालू झाली. काल परवा त्या कृष्णानं आमच्या सांगितले की बा तुमचे पैसे नको, माझी मला आई आणून द्या. तेव्हापासनं हे प्रशासन थोडंसं अं, आगकूच करते. आता न- त्यांना यादी बनवण्याचा प्रयत्न करते. हे जवळपास एकोणीसशे पंच्याऐंशी पासून इथे लोक वस्ती करून बसलेत. यांना ना पाण्याची सुविधा आहे, लाईटची सुविधा आहे, ना घरं आहेत. तर शासन एवढं का निष्काळजीपणा करते आणि एवढ्या अडचणीतून मार्ग काढण्यासाठी म्हणून रोज मजुरीसाठी हे वरिष्ठांकडे जातात, तेव्हा यांच्यावर अशी हालत येते. मग हे जगावं का मरावं एवढं वाईट कंडिशन आली. त्यामुळं हे आम्हाला आता बोलणं पण शक्य होईना झाले. एवढं दुःखद गोष्ट कोणासोबतही घडू नये. आमची एवढी प्रशासनाला विनंती आहे, जे काही समजा ज्यांच्या घरचं वारलंय, आता त्यांचे लेकरं कालपासून उपाशी आहेत, त्यांची काहीतरी सुविधा करावं, लवकरात लवकर त्यांना शिक्षण किंवा पुढील काय याच्यासाठी सहायता द्यावी व जे अपराधी आहेत त्यांची सखोल चौकशी करून त्यांच्यावर कारवाई व्हावी, एवढीच आमची मागणी आहे.
जो वाहन चालक होता त्याचं वय काय असेल?
तो अल्पवयीन अं, होता असं म, सगळ्यांचं म्हणणं आहे आणि तो काय असा प्रॉपरली ड्रायव्हर नव्हता. ड्रायव्हर असता तर कदाचित ही घटना घडलीच नसती.
मग या अपघातामध्ये अं, त्या वाहनधारकावर गुन्हा दाखल व्हायला पाहिजे का त्या वाहन चालकावर?
आता त्याच्यामध्ये दो दोघंही दोषी समजले जातील ना, कारण वाहनधारकांनी जर वाहन त्याच्या हवाले केले नसते तर आज एवढ्या महिला वारल्या नसत्या, त्यांचे जीव गमावले नसते आणि त्यांचे घर असे उद्ध्वस्त झाले नसते.
काका, आपण काय सांगू इच्छिता?
अशी घटना होया नाही पाहिजे होती. पहिली गोष्ट, लहान लेकराकडे ट्रॅक्टर दिल्यामुळं ही अशी घटना घडली सांगता येते.
हम्म. हम्म.
आज सात लोकांचा इथं संसार उद्ध्वस्त झालेला आहे. नाही काय असं नाही व्हायला पाहिजे होतं इथं, कारण ते छोट्या लेकराच्या कानात हेडफोन असल्यामुळे ड्रायव्हराच्या ती घटना अशी घडल्यामुळे सांगतात वरडा महिला वरडा आरडतात म्हणून इथं.
तरी सुद्धा त्यांना न ऐकलं असं
त्यांना ऐकलं असं केलं आणि डॉक्टर विहिरीमध्ये घातलं.
आपण काय सांगू शकता आणि आपण कुठून आलात?
मी वसमतून आलो. आता हे मी टी व्ही नीट करून येतो, मला समजे ओळखीचे आहेत माणसं. फार दुःखीची घटना झालेली आहे, सांगता येणं झालं मला बी. आता काय सांगावं, आता काय करावं, आता हे दुकामधून आलो आपण बी दुकामध्ये काय करावं.
आता तुम्हाला काय वाटतं यांना कशा पद्धतीनं आणि कधी अं, स- अं, शासनानं मदत करायला पाहिजे?
आता पहा, आता इथं तर काही चुलही पेटले नाही. मी स्वतः आणून यांना पाण्याची बॉटल दिली आणि पुन्हा काय काय आता सांगायची इच्छा नाही. आता बिस्किट सुद्धा आणून दिले लेकराला, कसे तळमळू लागले मी स्वतः पाहिलं. आता मला स्वतः जे डोळ्यात पाणी यायले, बोलू वाटत नाही.
सरळ सरळ अर्थ असा निघतो की जे गेले ते गेले, पण राहिले त्यांचं काय? ज्यांच्या पोटामध्ये अन्नाचा घासही नाही, प्रशासनाकडून कुठल्याही प्रकारची मदत मिळत नाही. अजूनही जे लोक गावातील लोक जे आहेत त्यांच्या घरामध्ये अजून चूल पेटलेली नाही. आणि खरंच सांगतो, अशी घटना घडल्यानंतर गावातच का आजूबाजूच्या परिसरामध्ये सुद्धा चुली पेटल्या नसतील लवकर, परंतु प्रशासनानं येऊन यांना काहीतरी अं, मदत करायला पाहिजे होती असं यांचं मत आहे. आपण काकांकडून पुन्हा जाणून घेऊया. आपण काका, आपण काय सांगू इच्छिता या घटनेबद्दल? पुढे या. पुढे.
घटना अशी झाली की <clears throat> ही फार घटना अवघड झालेली आहे. महिला सात महिला गेल्या आणि तीन माणसं वरी निघाली त्या याला पायपाच्या लाईनला धरून शिनी वरी निघाले तर त्याचे बेहाल झाले. बेहाल झाल्यावर सगळ्या तालुक्याला, जिल्ह्याला सगळं माणसं पश्चातापात पडली. कालपासून अन्नाचा रज नाही ना काहीच नाही. पुन्हा शेजाऱ्या पाजाऱ्याला बी अन्न शिजवून शेनी खावं वाटते का? नाही नाही.
बरोबर आहे.
तर ही काहीतरी शासनानं मदत द्यायला पाहिजे, यायचा काही हे करायला पाहिजे. इथं रस्ते वगैरे काही हे लाईनीचं पाण्याचं हे नियोजन करायला पाहिजे.
आजपर्यंत इथं कुठल्याही प्रकारची लाईन वगैरे सुविधा सुविधा नाही आहेत का?
नाही नाही. हे आम्ही रातना दिवस अंधारात बसून शेनी पाण्याचे नियोजन नाही. दोन हजार रुपये साल देतो पाण्याला. पाण्या टाक्या घे सरकार टाक्या काय द्यायलंय, टाक्या तिकडेच गायब व्हायला आता. इकडं इथं आमच्या परत पाणी पोहोचणं झालंय. आम्ही विकत पाणी आहे आम्हाला दहा पंधरा रुपयाला बाटल आम्ही विकत घेऊन पाणी पितो.
याच्या अगोदर असे कोणी लोक आले होते का की आम्ही तुम्हाला काही मदत करणार, या ठिकाणी रस्ते नाल्या वगैरे व्यवस्था व्यवस्थित करून देणार असं काही?
आलते राजू नवघरे आमदार साहेब आलते ना, हे म्हणले आम्ही करून घेऊत म्हणले.
हम्म.
हो.
अद्याप काही झालेलं आहे का त्याच्या बाबतीत?
त्याच्या बाबतीमध्ये आता हे डिपो आणलेला आहे, मग आता लाईन वळली नाही. डिपो आलेला आहे इथं, लाईन वळली नाही.
आतापर्यंत भारत स्वातंत्र्य होऊन भरपूर वर्ष झालेले आहेत, तरीही सुद्धा आज गाव तांड्यावरची अशी दयनीय अवस्था आहे. जर हे नांदेड जिल्ह्यातल्या परिसरामध्ये अशी अवस्था आहे तर किनवट साईडला गेलो किंवा गडचिरोली साईडला गेलो असेल त्या लोकांची, आपण खरंच पाहू शकता की आपल्याकडं असे काही बोलही नाहीत. आ, माय तुम्ही काय सांगू इच्छिता बरं ताई, तुम्ही काय सांगू इच्छिता या घटनेच्या बाबतीमध्ये?
काय आमची बाई लेक आहे, आमची नात आहे वारलेली.
हम्म.
आम्हाला सकाळी सकाळी सातला फोन आला.
हम्म.
सातला फोन आला की अं, नि- हळद काढाय गेल्या, हळद काढाय गेल्या आणि ट्रॅक्टर पलटी खाल्लं विहिरीमध्ये, म्हणून आम्ही लगेच रिक्षा केला आणि आलो. आलो तर इथं काय कोणी माणसं होते गडी पाहू लागले, पण विहिरीत कोणी उतराय तयार नव्हतं. मग कोणीच उतरना उतरना.
लवकर जर समजा मदत झाली असती तर आणखीन काही लोक वाचले असते का बरं?
तर वाचले, वा शंभर टक्के वाचत होते. कारण आता काय फोन घरोघर झाले. फोन जर एक लावला असता कोणा बी ना लावला असेल तर त्या माणसानं काळजी घ्यायला पाहिजे की लगेच ट्रॅक्टरचं ते किराणा आणायला पाहिजेच होतं, पण काळजी घेतली नाही.
तिथं तिथं काळजी किती किती वेळ लागला तिथं सगळं प्रक्रिया व्हायला?
बारा वाजले होते, बारा.
जवळपास चार चार पाच तासाच्या नंतर आले.
नंतर आले ते. आम्ही आमचे समजा कार्यकर्ते ते होते म्हणून आम्ही कनेरगावून आल्याच्या बाद आम्ही इथं फोन लावले की अरे इथं तर माणूस धावना झालाय, पण आपल्या माणसानं तरी फोन लावा, आपल्या माणसानं तरी फोन लावून ते किराणा आणा, ट्रॅक्टर काढायचं तर आपले लेकरं वाचू शकतात. तर आमचं एक म्हणणं की हे धनी काही येडा होता का? ट्रॅक्टर एवढं मेंटल आहे म्हणाले, ते एकदा म्हणाले लहान लेकरू, एकदा म्हणाले तर येडा आहे. मग हे धनी येडा होता काय? आज धन्यानं ट्रॅक्टर त्या लेकराच्या हातात दिले नसता तर आमच्या गरीबाचे माणसं एवढे वाचले असते. हे पोटासाठी एवढं आमचं लेकराचं झालं ना.
आपण पाहिलं की सर्व काही दोष त्या ड्रायव्हरवर आणि त्या वाहनचा मालकावरच आहे, कारण की त्यांनी जर त्या स्वतःच्या त्या अल्पवयीन बालकाच्या हातामध्ये जर समजा ट्रॅक्टर दिलं, वाहन दिलं नसतं तर हा अपघात झाला नसता.
तर ते
आणि जर समजा प्रशासनानं अ, ताबडतोब जर ऍक्शन घेतली असती तर बरेच जण आज जिवंत राहू शकले असते.
हा शंभर टक्के हा, शंभर.
मी Anand singare, Nanded Ardhapur, Bhagyashesh warta या युट्यूब चॅनल मधून आपल्याला ही बातमी दिलेली आहे. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. जय हिंद, जय महाराष्ट्र.
बाय.